नमस्कार, हृदयम या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे उत्कृष्ट sutrasanchalan कसे अस करावे याबाबतची माहिती सांगणारा हा अत्यंत प्रभावशाली व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत पाहावा. पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्य दिन चारोळ्यांसह सुंदर sutrasanchalan कार्यक्रमाचे स्वरूप, स्वातंत्र्य दिन सोहळा, sutrasanchalan यामधील मुद्दे असे आहेत. एक, शब्दसुमनांनी उपस्थितांचे स्वागत करावे व स्वागत गीत. दोन, कार्यक्रमाचे प्रास्ताविक सत्कार सन्मान. तीन, अध्यक्ष निवड आणि परिचय. चार, उपस्थित मान्यवरांचा परिचय, मान्यवरांचे मनोगत. पाच, दीप प्रज्वलन व ईशस्तवन. सहा, भारतमातेच्या प्रतिमेचे पूजन. सात, ध्वजारोहण कार्यक्रम. आठ, राष्ट्रगीत, ध्वजगीत, देशभक्तीपर गीत गायन. नऊ, सांस्कृतिक कार्यक्रम. दहा, मुलांचे भाषणे, मान्यवरांची भाषणे. अकरा, अध्यक्ष भाषण व अध्यक्षांचे मनोगत. बारा, आभार प्रदर्शन आणि वंदे मातरम. स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, देशभक्तीचा सुगंध दरवळलेला, तिरंग्यात च्या रंगात रंगलेला आजचा हा मंगलमय स्वातंत्र्य दिनाचा सोहळा. आजच्या या मंगलमय स्वातंत्र्य दिनाच्या सर्व उपस्थितांना हार्दिक शुभेच्छा. उपस्थित सर्व मान्यवर, पालक आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करतो करते. प्रास्ताविक मान्यवरांचा आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकेतून. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळा महाविद्यालयातील श्री सौ हे करतील. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा महोत्सव. या स्वातंत्र्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या देशभक्तांना स्मरण्याचा आजचा हा दिवस. या स्वातंत्र्याचे रक्षक आपले सीमेवरील भारतीय जवान यांची कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा हा दिवस. स्वातंत्र्य दिवस चिरकाल लक्षात राहावा यासाठीच आपण येथे उपस्थित आहोत.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारकांनी व स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. अनेक महापुरुषांच्या नेतृत्वाखाली कित्येकजण स्वातंत्र्याच्या लढाईत धारातीर्थी पडले. देशासाठी आपले बलिदान दिले. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत ब्रिटिशांच्या राजवटीतून मुक्त झाला. चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसच्या मध्यरात्री तिरंगा फडकवण्यात आला व तिरंग्याच्या रूपाने स्वतंत्र भारताची नवी ओळख भारताला मिळाली. आझाद भारत के लाल है हम, आज शहीदों को सलाम करते हैं. युवा देश की शान है हम, अखंड भारत का संकल्प करते हैं. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळालेले नाही. स्वातंत्र्यप्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, लाला लजपतराय अशा अनेक थोर स्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व शूर स्वातंत्र्य सैनिकांमुळेच आज आपण आपल्या देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपल्या देशाने ऋषी, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. आज भारताकडे स्वतःचा आण्विक साठा आहे. भारत महासत्तेच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तरीही आज भारतासमोर महागाई, भ्रष्टाचार, गरिबी यासारख्या समस्या आ वासून उभ्या आहेत. या समस्यांचे पूर्ण उच्चाटन झाल्याशिवाय देश सुखी, संपन्न व प्रगत होणार नाही. चला तर मग सर्वांनी एकत्र येऊन आपल्या भारत देशाला जगातील एक आदर्श देश बनविण्यासाठी प्रयत्न करूया. धन्यवाद. पुढील सूत्रे सर, मॅडम यांच्याकडे सोपवते सोपवतो. अध्यक्षीय निवड. कार्यक्रमाची पुढील आणि महत्त्वाची पायरी म्हणजे अध्यक्ष निवड. कोणताही कार्यक्रम म्हटला की कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी, कार्यक्रमाची धुरा सांभाळण्यासाठी अध्यक्षांची गरज असते. जीवन जगत असताना संगत असते मित्रांची. सोडवण्या अवघड उदाहरणे मदत होते सूत्रांची. शोभा वाढवण्या कार्यक्रमाची मदत होते अध्यक्षांची.
आपल्या या सोहळ्याचे अध्यक्षस्थान सन्माननीय श्री सौ यांना यांनी भूषवावे अशी मी त्यांना विनंती करते करतो. यानंतर अध्यक्ष निवडसाठी खालील प्रकारे अनुमोदन द्यावे. आत्ताच श्री सरांनी केलेल्या अध्यक्ष निवडीला मी सर्वांच्या वतीने अनुमोदन देते देतो. ध्वजपूजन, प्रतिमापूजन व दीपप्रज्वलन करावे. सुमंगल या वातावरणात संचारुनी आली देशभक्ती. मान्यवरांनी शुभहस्ते प्रज्वलित कराव्या ज्योती. प्रतिमापूजन आणि दीप प्रज्वलन चालू असताना हे म्हणावे, प्रियतम अमुची भारत माता, आम्ही सारी तिचे मुले. रंग वेगळे गंध वेगळे तरी येतली सर्व फुले. प्रियतम आमची भारत माता, वंदन आम्ही तिला करू. या मातेची मुले लाडकी, सदा तिचा ध्वज उंच धरू. यानंतर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय सर मॅडम यांनी ध्वजस्तंभाचा पूजन व तदनंतर ध्वजारोहण करावे अशी मी त्यांना विनंती करतो करते. मान्यवर ध्वजस्तंभाकडे जाण्यापूर्वीच विद्यार्थ्यांना सावधान स्थितीत राहण्याची ऑर्डर देण्यात यावी. ही जबाबदारी क्रीडा शिक्षकाने अथवा एका शिक्षकाने घ्यावी. मान्यवरांनी ध्वजारोहण करताच उपस्थित सर्वांनी ध्वजास सलामी देण्याची ऑर्डर देण्यात यावी व राष्ट्रगीतास सुरुवात करण्यात यावी. राष्ट्रगीत संपल्यानंतर नारे देण्यात यावे. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. नाऱ्यानंतर झेंडागीतांचे समूह गायन घेण्यात यावे. विजयी विश्व तिरंगा प्यारा या झेंडागीताचे समूह गायन घेण्यात यावे. सर्व मान्यवरांनी आसनस्थ व्हावे अशी मी त्यांना विनंती करतो करते. धन्यवाद. मान्यवर परिचय. व्यासपीठावरील मान्यवरांचा त्यांच्या कार्य कर्तृत्वानुसार परिचय करून देण्यात यावे. अध्यक्ष माननीय श्री सौ प्रमुख पाहुणे श्री सौ मान्यवर स्वागत. पुस्तक स्वरूपात अथवा झाडाचे रोप देऊन यथोचित स्वरूपात स्वागत नियोजन करून ठेवावे. भाषणे व सांस्कृतिक कार्यक्रम. यानंतर क्रमाने विद्यार्थी व शिक्षकांची भाषणे, समूहगीत गायन घेण्यात यावे. सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले असतील तर ते घेण्यात यावे. अध्यक्षीय भाषण. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री सौ यांनी त्यांच्या अनुभवाच्या व ज्ञानाच्या कुंभातील काही मौलिक विचार मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल मार्गदर्शन आम्हा सर्वांना मिळेल. कार्यक्रम झाला बहारदार, भाषणे झाली जोरदार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजे सर्वांचे आभार. आभार प्रदर्शन आमच्या शाळेचे, महाविद्यालयाचे श्री मॅडम यांनी करावे अशी मी त्यांना विनंती करते करतो. आभार प्रदर्शन. सर्व मान्यवर आपला अमूल्य वेळ देऊन कार्यक्रमास उपस्थित राहिले, त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते मानतो. तसेच आजच्या स्वातंत्र्य दिवस कार्यक्रमाचे नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते मानतो. आज स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा संपूर्ण देशवासियांना देतो देते. कर चले हम फिदा जानो तन साथियो, अब तुम्हारे हवाले वतन साथियो. जिंदा रहने के मौसम बहुत है मगर जान देने की रुत रोज आती नहीं. हुस्न और इश्क दोनों को रुसवा करे वो जवानी जो खून में नहाती नहीं. आज धरती बनी है दुल्हन साथियो, कर चले अब तुम्हारे हवाले वतन साथियो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय भारत की सेना. धन्यवाद.